ठाकरे गटाच्या नेत्या Sushma Andhare सध्या आपल्या सोबत आहेत. सुषमाजी, अखेर आत्मसमर्पण केलेलं आहे वाल्मिक कराडनं, तुमची पहिली प्रतिक्रिया?
आपण वापरत असलेला आत्मसमर्पण शब्द जो आहे हा आत्मसमर्पण शब्द पोलिसांचं नाकर्तेपण अधोरेखित करणारा आहे. एवढ्या मोठ्या बहुचर्चित प्रकरणामध्ये जिथे अनेक आमदार बोलतात, लाखोंचे मोर्चे निघतात, एवढ्या सगळ्या टीम एन्क्वायरीसाठी गठीत केल्या आहेत असं चित्र दाखवलं जातं, त्या सगळ्यांमध्ये तुम्ही एखाद्या माणसाला ताब्यात घेण्यापेक्षा तो माणूस स्वतःहून हजर होतो, याचा अर्थ इथली सगळी पोलीस यंत्रणा ही थिटी पडते, हतबल होते, किंबहुना मी कधी यायचं आणि कधी बाहेर पडायचं हे मी ठरवेन, पोलिसांनी नाही ठरवायचं, हा क्लिअर कट संदेश असतो.
बरं सुषमाजी, या संपूर्ण प्रकरणात एक बघितलं जातंय की आधी तो व्हिडिओ समोर आला आणि त्यानंतर तात्काळ अटक झालेली आहे. हे सगळं एकदम साचेबद्ध पद्धतीनं होताना पाहायला मिळाले.
नाही, म्हणूनच मी म्हटलं की तुमचा आत्मसमर्पण हा जो शब्द आहे हा शब्दच इथली पोलीस यंत्रणा किती हतबल, किती थिटी आहे हे दाखवणारा, दर्शवणारा शब्द आहे. म्हणजे कुठलाही माणूस इथून पुढे पोलिसांना वाकोल्या दाखवू शकतो आणि तुम्ही मला हात नाही लावू शकत. मी ठरवलं तर मी आत येईन, मी ठरवलं तर मी बाहेर राहीन, मी ठरवलं तर मी या सगळ्यातनं सही सलामत सुद्धा सुटेन, हा सरळ सरळ संदेश आहे. त्यामुळे आता फार काही
नाही, कराडनं एक व्हिडिओ जो टाकलाय यापूर्वी, त्यामध्येही त्यांनी असंच म्हटलंय की मी खोटी खंडणीचा गुन्हा माझ्या विरोधात दाखल झालेला आहे आणि संतोष भैया देशमुख खून प्रकरणातील आरोपींना अटक करावी, मात्र राजकीय हेतून माझं नाव जोडलं जातंय आणि म्हणून पोलिसांना काय तो निष्कर्ष काढू देत असंही म्हटलंय.
नाही, आता तो तपास खरंच तपास किती होतोय, किती प्रामाणिकपणे होतोय हे सुद्धा बघणं गरजेचं असेल, कारण आपल्याकडे साक्ष पुरावे मॅनिप्युलेट व्हायला काही फार वेळ लागत नाही. त्यामुळे येणारा काळ ठरवेल की या सगळ्यांमध्ये काय होईल आणि काय नाही ते.
आता सुद्धा सीआयडीनं जे ताब्यात घेतलेलं आहे ते खंडणी प्रकरणामध्ये शरण आलेलं आहे अशी माहिती सध्या समोर येते. या खून प्रकरणाशी हेतुपुरस्सर संबंध जोडला जातोय असंही त्यांचं म्हणणं आहे.
नाही, कारण हे फारच उघड आहे ना की याच्या आधीचा जो खून प्रकरण आहे त्या खून प्रकरणातला कराड काही आरोपी नाहीये. कराड आरोपी कुठल्या प्रकरणात आहे तर ते खंडणी प्रकरणाचे आरोपी आहे. त्यामुळे ताब्यात घेताना ते खंडणी प्रकरणच. आता या खंडणी प्रकरण आणि त्याला जोडून असणारं खून प्रकरण आणि इतर ज्या परळीतल्या घटना आहे, जी काही राख माफियांच्या संबंधाने घटना आहे, मुरुम माफियांच्या संबंधाने घटना आहे, परळीत झालेले असंख्य खून प्रकार आहेत, परळीतली ब्लॅकमेलिंग, खोटे गुन्हे दाखल करण्याची दहशत, हे जे सगळं आहे हे सगळं तपासाअंती खरंच किती समोर येईल, किती न्याय मिळेल हे पण बघणं रंजक असेल.
सुषमाजी, या सगळ्यात आधी धसांनी सुद्धा आरोप केलेला आहे की जवळपास पंधरा गुन्हे दाखल आहेत, मात्र तरीही खुलेआम शस्त्र परवाना देण्यात आला होता, बॉडीगार्ड होते सोबत.
होय, परंतु मला असं वाटतं की धस हे विसरतात का की जो परवाना दिला होता तो परवाना कुणाच्या काळात मिळाला? धस ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतात त्याच पक्षाचे मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत ना दहा वर्षांपासून, मधला अडीच वर्षाचा अपवाद वगळता साडेसात वर्ष गृहमंत्री हे देवेंद्रजीच आहेत. त्यामुळे जर देवेंद्रजी सभागृहाच्या पटलावर सांगत असतील की बीडमध्ये लॉलेस वातावरण आहे, तर जर बीडमध्ये कायद्याचं राज्यच नाहीये आणि लॉलेस आहे तर याचा अर्थ गृहमंत्री आपलं अपयश मान्य करतात.
मात्र या संपूर्ण प्रकरणात ज्या पद्धतीनं शरण आलेलं आहे हे सगळं तुम्हाला बनावट वाटतंय, नाटकी वाटतंय?
नाही नाही, मला याच्यात बनावट किंवा नाटकी वाटण्यापेक्षा ना मी एका शब्दात सांगितलं की मला याच्यात पोलिसांचा कमालीचा नाकर्तेपणा वाटतोय किंवा याच्यामध्ये पोलिसांची भूमिका किंवा पोलीस नावाची यंत्रणा, ज्या यंत्रणेबद्दल खूप आदर वाटायला पाहिजे, त्यांचा धाक वाटायला पाहिजे, तो धाक वगैरे अजिबातच नाहीये. म्हणजे म्हणजे गुन्हेगार ठरवतील आपण काय करायचं आणि काय नाही ते. ह्याच्यात पोलिसांचं काही म्हणजे कर्तृत्वच नाहीये.
सुषमाजी, तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं तेरा डिसेंबरला शेवटचं लोकेशन सापडलं होतं उज्जैनचं मध्य प्रदेशात आणि त्यानंतर थेट पुण्यातलं लोकेशन. मधल्या काळात पोलिसांना सापडलाच नाही कराड अशा स्वरूपाच्याच बातम्या खरं तर समोर येत होत्या आणि मग सापडला तो थेट पुण्यात, याच्या मागचं काय कारण असू शकतं?
नाही, आता याचं कारण काय वगैरे मला काही माहिती नाही, काही मी काही त्या अथॉरिटीशी संबंधित माणूस नाहीये. मला वाटतं याचे हे सगळे प्रश्न जे आहेत ते आपण डिपार्टमेंटला विचारणं जास्त चांगलं असेल, नाही का?
नक्कीच, धन्यवाद सुषमा अंधारेजी आमच्याशी बोललात त्यासाठी.